गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. आपण आपला आजचा अनुभव साखळीचा दुसरा भाग बघतोय. आपल्या अनुभव साखळीचे संपूर्ण भाग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. आपण अनुभव साखळीसोबतच आपल्या चॅनलवर श्री गजानन महाराजांचे जे भक्त होते, जे कायम त्यांच्याबरोबर असायचे, त्यांची माहितीसुद्धा बघणार आहोत, जी श्री दासगणू विरचित विजय ग्रंथामध्ये दिलेली नाही. ती माहिती सोडून आपल्याकडे आणखी काही माहिती आलेली आहे. ती माहिती मला मिळाली आहे पुणे मीनासूत यांच्याकडून. त्यांच्याकडे ती माहिती कुठून आली आणि त्यांनी ती कशी गोळा केली, ही आपण ज्यावेळी मी ती माहिती, भक्तांची माहिती आपल्या चॅनलवर सांगेल, त्यावेळी तीही माहिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आज बघूया आपला दुसरा अनुभव, जो आपल्याकडे आला आहे नांदेडवरून. श्री शंतनू बच्चेवार, राहणार नांदेड. बघूया शंतनू बच्चेवार आपल्याला कुठला अनुभव सादर करतात. निसर्गाच्या बाहेरी वैद्यशास्त्र काही न करी, तिथे उपयोगी पडे खरी कृपा देव संतांची. या विजय ग्रंथातील ओव्यांची प्रचिती दाखवणारा हा आजचा अनुभव बघूया. श्री गजानन महाराजांच्या दिव्य अनुभूती. गजानन महाराज की जय. गजानना तूच माझा वैद्य. जय गजानन. माझे नाव शंतनू बच्चेवार, राहणार नांदेड. सुमारे 5 वर्षांपासून मी गजानन महाराजांना गुरु केला आणि माझ्या जीवनात खूप बदल होत गेला. म्हणजे म्हणतात ना, गाडी अगदी रुळावर आली. माझ्या घरामध्ये पूर्वीपासूनच आध्यात्मिक वातावरण आहे आणि खरे माझ्यावर संस्कार झाले ते माझ्या आईचे, आणि अध्यात्माची आवड मला लहानपणापासूनच लागली. पण म्हणतात ना की गुरु केल्याशिवाय मुक्ती नाही, तसा मी गजानन महाराजांनाच माझा गुरु केला. गजानन महाराजांच्या सेवेत मला लावणारे आणि माझ्या जीवनामध्ये प्रचंड बदल घडविणारे आमचे गजानन महाराज सेवा ट्रस्ट मोताळा येथील परमपूज्य गणादास महाराज. 5 वर्षांपूर्वी मी आमच्या शेजारच्या काकू सौ संगीता बारडकर यांच्यामुळे गणादास महाराजांच्या सहवासात आलो आणि माझी गजानन महाराजांप्रती असणारी भक्ती आणि श्रद्धा वाढत गेली. गणादास महाराजांच्या सहवासात राहून मी गजानन महाराजांचे खूप अनुभव बघितले आणि स्वतः अनुभवले देखील. पण सर्वात मोठा अनुभव मला आला तो 2017 साली 5 एप्रिल 2017 रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी.
रामनवमी दिवशी दिवसभर रामाच्या शोभायात्रेत फिरल्यामुळे 5 तारखेला मी पूर्ण दिवस घरीच होतो. संध्याकाळी 5च्या सुमारास आमच्या कारच्या कामासाठी मी बाईक घेऊन घराबाहेर पडलो. कारच्या मेकॅनिकला बोलून परत घरी कार घेऊन येण्यासाठी मी मेकॅनिकच्या गॅरेजमधून निघालो. नेहमीच्या सवयीप्रमाणे मी एका 16-17 वर्षाच्या मुलाला रस्त्यामध्ये लिफ्ट दिली. आम्ही दोघे गाडीवरून बोलत येत असताना एका चौकात एक कार उभी होती आणि त्याने अचानकपणे मागे न पाहता रस्त्याच्या साईडचा दरवाजा उघडला आणि आमची गाडी त्या कारच्या दरवाजावर जाऊन आदळली. आम्ही दोघेही गाडीवरून पडलो. गंभीर गोष्ट अशी झाली की मी रस्त्याच्या डाव्या बाजूने पडलो आणि माझ्या मागे बसलेला मुलगा तो उजव्या बाजूने म्हणजेच रोडच्या दिशेने पडला. आणि त्याचवेळी एक ट्रॅक्टर आमच्या मागून येत होते आणि ते ट्रॅक्टर त्या मुलाच्या पोटापर्यंत आले, पण गजानन महाराजांची कृपा आणि त्यावेळी तो मुलगा बाजूला सरकला आणि त्याचे प्राण वाचले. त्यानंतर आम्हाला दोघांनाही माझ्या म्हणण्यानुसार माझ्या मामांच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. माझी तपासणी केल्यानंतर माझ्या डाव्या हाताचा कोपरा मोडला असे मला सांगितले गेले. डॉक्टर मामा म्हणाले की आपण हा कोपरा मला बेशुद्ध करून जुळवून पाहू आणि ते शक्य झाले नाही तर ऑपरेशन करावे लागेल. मी घाबरलो, पण लगेच महाराजांना प्रार्थना केली, गजानना मला ह्या संकटातून बाहेर काढा, मी तुमच्या दर्शनाला शेगावला येईल. तिथे पण गजानन महाराजांची माझ्यावर कृपाच झाली आणि ऑपरेशन करण्याची गरज भासली नाही. पण डॉक्टरांनी सांगितले की 40 दिवसानंतर जर कोपरा व्यवस्थित बसला नाही तर ऑपरेशन करावे लागेल. महाराजांनी पण मला विश्वास होता की महाराजांनी मला इतक्या मोठ्या संकटातून बाहेर काढले तर आताही ऑपरेशनची गरज पडणार नाही. 40 दिवसामध्ये डॉक्टर मामा मला दर 8 दिवसांनी चेकअपसाठी बोलवायचे आणि एका मोठ्या मशीनवर माझा हात स्कॅन करायचे. पहिल्या 8 दिवसांनी जेव्हा मी स्कॅनिंगसाठी गेलो तेव्हा डॉक्टर मामा म्हणाले की कोपरा व्यवस्थित बसला आहे असे वाटत नाही आणि आम्ही पुन्हा घाबरून गेलो. पण डॉक्टर मामा म्हणाले की तरी आपण 4 दिवस वाट पाहू आणि नंतर काय करायचे ते ठरवू. या सर्व गोष्टी होत असताना मी नियमितपणे गणादास महाराज यांच्या संपर्कात होतो. ज्या दिवशी मी महाराजांना हे सांगितलं की डॉक्टर मामा असे म्हणाले, ते म्हणाले तू मुळीच काळजी करू नकोस, गजानन महाराज कायम तुझ्या सोबत आहेत. आणि त्यांनी मला एक साधना सांगितली, ती साधना मी केली. असे 4-5 दिवस झाल्यानंतर मला गणादास महाराजांचा फोन आला आणि ते म्हणाले की मी तुझ्यासाठी एक आयुर्वेदिक औषधी घेऊन येतोय आणि त्या औषधाने तुझा हात पूर्णपणे बरा होईल. त्यानंतर महाराज आले आणि ते मला औषध देऊन गेले. ते औषध घेतल्यानंतर 8 दिवसांनी मी जेव्हा डॉक्टर मामांकडे चेकअपला गेलो तेव्हा चेकअपनंतर मामांचे वाक्य ऐकून मी थक्क झालो. मामा म्हणाले की तुझ्या हाताचा कोपरा आता चांगल्या पद्धतीने जुळतोय आणि आम्हाला खूप आनंद झाला. आणि मी डॉक्टर मामांना म्हणालो, गजानन महाराजांचं औषध घेतलं, हात तर बरा होणारच.
निसर्गाच्या बाहेरी वैद्यशास्त्र काही न करी, तेथे उपयोगी पडे खरी कृपा देव संतांची. तिथे या गजानन विजय ग्रंथातील ओव्यांची मला प्रचिती आली. डॉक्टर मामा म्हणाले, गजानन महाराजांची कृपा झाली तर संकटच निभावलं. त्यानंतर माझा हात पूर्णपणे बरा झाला आणि आज मी पूर्णपणे फिट आहे. गजानन महाराजांचा आशीर्वाद सर्वांवर असाच राहो आणि माझ्या हातून गजानन महाराजांची सेवा अशीच घडत राहो, हीच गजानन चरणी प्रार्थना. जय गजानन. आपण भक्ती करतो, पूजापाठ करतो, पण काही समस्यांवर निश्चित असे यश कसे मिळवायचे ही समस्या आपल्याला नेहमी सतावत असते. तर अशा वेळी आपल्याला मार्गदर्शन मिळतं ते आपल्या गुरूंकडून. त्यामुळे गुरु हा करणे अगदी महत्त्वाचे. तर आजचा हा अनुभव आपण बघितला नांदेडवरून श्री शंतनू बच्चेवार यांच्याकडून आलेला होता. असेच तुमच्याकडे पण जर काही अनुभव असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोचवा. स्क्रीनवर एक व्हॉट्सअप नंबर येतोय, त्यावर तुम्ही हे अनुभव पाठवू शकता. एका कागदावर हा अनुभव लिहून त्याचे फोटोज तुम्ही मला सेंड करू शकता. शक्य नसेल तर तुम्ही हा तुमचा अनुभव रेकॉर्ड करून मला व्हॉट्सअपवर पाठवू शकता. तुम्हाला जसे जमेल तसे तुम्ही हा अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. तुम्हाला जर तुमचे नाव प्रसिद्धीस नको असेल तर तुमचे नाव न सांगताही आपण तुमचा अनुभव या चॅनलवर प्रसारित करू शकतो. तुम्हा सर्व श्रीभक्तांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम असू द्या. भेटूया पुन्हा एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन. चॅनलवर येणारे श्री गजानन महाराजांचे सर्व अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अनुभव ऐकता येतील. श्री गजानन जय गजानन.